एका महिलेने वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराडवर खळबळजनक आरोप केले होते. मॅनेजरच्याच पत्नीने सोलापुरात तक्रार देत म्हटलं होतं की सुशील कराड याने घरात घुसून मॅनेजरला मारहाण केली, अल्पवयीन मुलीला मारहाण केली, त्याचबरोबर बंदुकीचा धाक दाखवून 2 बल्कर, 2 कार तसेच सोने आणि प्लॉट बेकायदेशीरपणे ताब्यात घेतले. या महिलेच्या आरोपांनंतर खळबळ उडाली होती आणि सुशील कराडही गोत्यात आला होता. पण त्याबाबत कोर्टाने मोठा निर्णय देत काय निकाल दिला पहा.
sushil karad वगैरे तिघांविरुद्ध पीडित महिलेने सोलापूर न्यायालयामध्ये एक खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. तिच्या म्हणण्यानुसार तिच्या पतीविरुद्ध आणि तिच्याविरुद्ध तीन तीन आरोपींनी मिळून तिचे दागिने विकायला लावले, ते पैसे घेतले, तिची जागा नावावर करून घेतली, रजिस्टर्ड खरेदी करून घेतलं आणि त्यांच्याकडील पैसे स्वतःच्या खात्यावर वळते करून घेतले व त्यांना दमदाटी केली, मारहाण केली, शिवीगाळ केली असा आरोप करण्यात आला होता. सदर फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना नोटीस बजावलेली होती. आरोपीतर्फे आम्ही हजर होऊन लेखी म्हणणं दाखल केलेलं होतं. त्यामध्ये आरोपींविरुद्ध जो तक्रारी अर्ज दाखल केलेला होता त्याची बीड पोलिसांनी पूर्णपणे चौकशी केलेली होती. तो चौकशी अहवाल तयार केलेला होता. त्याप्रमाणे कुठलाही गुन्हा घडलेला नाही असा त्यांचा अहवाल होता. त्याचप्रमाणे पीडित महिलेने MIDC police station येथेही तक्रारी अर्ज दिलेला होता. त्या तक्रारी अर्जाचा सुद्धा पोलिसांनी प्राथमिक तपास केल्यानंतर MIDC police station Solapur येथील पोलीस या निष्कर्षाप्रत आलेले होते की घडलेल्या घटना या परळी शहरातील असल्यामुळे तिने तिकडे फिर्याद दाखल करावी. त्यामुळे त्याविरुद्ध या महिलेने न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. न्यायालयासमोर या सर्व बाबींचा उहापोह झाला, युक्तिवाद झाला व न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून न्यायालयाने सुद्धा घडलेल्या कथित घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे त्या महिलेने त्या न्यायालयात दाद मागावी असं निरीक्षण नोंदवून ती फिर्याद त्या महिलेस परत केलेली आहे.
सुशील कराडसह त्याचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरोधात खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी पीडित महिलेने सोलापूर न्यायालयाकडे केली होती. मॅनेजरच्या पत्नीने याबाबत सोलापुरातील सोलापूर पोलीस आयुक्त आणि बीड पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली होती. मात्र त्याची दखल घेतली गेली नसल्याचा आरोप केला गेला. त्यामुळे पीडित महिलेने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात दाद मागितली होती. मात्र यावर कोर्टाने निर्णय देत संपूर्ण घटनाक्रम हा बीड जिल्ह्यातील असल्याने सोलापूरच्या हद्दीत गुन्हा दाखल करता येणार नाही असे कोर्टाचे आदेश आहेत. त्यामुळे सुशील कराडला दिलासा मिळाला. मात्र या प्रकरणात बीड पोलिसात तक्रार दिली आणि चौकशी सुरू झाली तर मात्र सुशील कराडही अडचणीत येऊ शकतो. एकीकडे मुलाला दिलासा मिळाला असला तरी केजमध्ये विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये वाल्मिक कराडचं येणं ते CCTVत कैद झालंय. खंडणी मागितल्याचा आरोप ज्या 29 नोव्हेंबर या दिवशी केला गेला त्याच दिवशीचं हे CCTV footage आहे आणि संतोष देशमुख हत्येप्रकरणातील 4 मुख्य आरोपी देखील Walmik Karad सोबतच या CCTVमध्ये दिसत आहेत. त्यामुळे एक मोठा पुरावा पोलिसांना मिळाला आहे. त्यामुळे Walmik कराडचे पाय आणखीन खोलात गेल्याचं दिसून येत आहे आणि कराडचा जेलमधला मुक्काम वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे मात्र सुशील कराडला दिलासा मिळालेला दिसतोय. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.